नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार तुमचे स्वागत करतो Dnyanoday या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण गणितातील एका नव्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत, गुणोत्तर व प्रमाण. गणितातील सर्वात महत्त्वपूर्ण तसेच सर्वात सोपी घटक म्हणून याच्याकडे बघितले जाते. गणितात जे काही महत्त्वपूर्ण घटक आहेत जसे की लसावी मसावी, शेकडेवारी, मिक्सचर ॲलिगेशन आणि त्यापैकीच एक घटक म्हणजे हा गुणोत्तर व प्रमाण. जेव्हा कुठलेही घटक आपल्याला शिकायचे असते तेव्हा सर्वप्रथम आपल्याला त्या घटकाची व्याख्या काय आहे हे माहीत असणं गरजेचं असते. तर या टॉपिकची सर्वात पहिले आपण व्याख्या जाणून घेऊ. गुणोत्तर म्हणजे दोन प्रमाणांची तुलना करणे. गुणोत्तर दाखविते की एका संख्येत दुसरी संख्या किती वेळा आहे. म्हणजे जर समजा एका उदाहरणावरून सांगतो, समजा माझ्याजवळ पन्नास रुपये आहे, फक्त माझ्याच जवळ आहे, आणि जर मला गुणोत्तरात सांगायचे झाले तर मी म्हणेन की माझ्याकडे पन्नास रुपयाची एक नोट आहे, तेव्हा त्या पन्नास रुपयाचे गुणोत्तर एक होईल. जर समजा मला असं सांगायचं राहील की माझ्याजवळ पन्नासच रुपये आहे पण माझ्याजवळ दहाच्या पाच नोटा आहे, तर मी सांगेन की माझ्याजवळ पन्नासचे पन्नास रुपये पाच गुणोत्तरात आहे. किंवा माझ्याजवळ जर समजा पाच पाचच्या दहा नोटा असतील तर मी म्हणेल की माझ्याजवळ पन्नास रुपये दहाच्या प्रमाणात आहे. याला म्हणतात गुणोत्तर. आता प्रमाण. प्रमाण म्हणजे एखाद्या गोष्टीची रक्कम किंवा संख्या जेव्हा दोन किंवा त्यापेक्षा अधिक असे गुणोत्तर एकसारखे असतात तेव्हा ते प्रमाण म्हणून घोषित केलेले जातात. आता दुसरं उदाहरण मी सांगतो. समजा माझ्याकडे तेच पन्नास रुपये आहे आणि तुमच्याकडे शंभर रुपये आहे, तर ते गुणोत्तरात असे सांगावे लागेल की समजा माझ्याकडे पन्नास रुपये आहेत आणि तुमच्याकडे शंभर आहे, तर शंभरचे निम्मे, शंभरचे अर्धे म्हणजे पन्नास. तर मी म्हणू शकतो की जर समजा तुमच्याकडे माझ्याकडे पन्नास रुपये आहेत आणि तुमच्याकडे शंभर रुपये आहेत. तर मी म्हणू शकतो की समजा जर माझ्याकडे दहा रुपये आहेत तर दहाचे डबल म्हणजे तुमच्याकडे वीस रुपये आहेत. वीस सॉरी माझ्याकडे जर दहा आहेत तर तुमच्याकडे वीस आहे. किंवा यालाच आणखी छोटं करायचं तर मी म्हणू शकतो की माझ्याकडे पाच आहे तर तुम्ही म्हणाल की माझ्याकडे दहा आहे. तेच इकडे किंवा याच्यापेक्षाही अजून लहान किंवा संक्षिप्त रूप द्यायचं असलं तर मी म्हणेल पाच एक पाच, माझ्याजवळ एक आहे तर तुमच्याजवळ दोन आहे. म्हणजे किंवा असंच डायरेक्टली समजा जर माझ्याकडे एक पन्नास रुपयाची नोट असेल तर तुमच्याकडे दोन पन्नासच्या नोटी असेल. मी आणखी हे जर तुम्हाला समजलं नसेल तर आणखी थोड्या सोप्या पद्धतीने पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आणखी सोपी करून सांगण्यासाठी मी इथे काही संख्या घेतलेली आहे. तर ही पहिली संख्या आठ आणि चोवीस. तुम गुणोत्तर आणि प्रमाण. गुणोत्तर म्हणजेच प्रमाणाचं सर्वात लहान रूप. म्हणजे जसं मी इथं समजा प्रमाण ही अश प्रमाण ह्या अशा दोन संख्या असतात की ज्यांना नेहमीच भाग जात असतो. तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार तर येतच असेल. आठ व चोवीस या संख्यांना दोनने भाग जातो का? तर हो जातो. तर मी लिहू शकतो आठ भागेला दोन म्हणजे चार आणि चोवीस भागेला दोन म्हणजे बारा. हे तुम्हाला आलंच पाहिजे. मी याला आणखी संक्षिप्त करू शकतो, म्हणजे आणखी लहान संख्या लिहू शकतो. चारला दोनने भागितलं दोन, बाराला दोनने भागितलं सहा. याला आणखी भाग जातो का? तर हो जातो. म्हणजे याला गुणोत्तर म्हणता येणार नाही. तर एक आणि तीन. आता या संख्येचं आणखी लहान रूप करता येते का? तर नाही करता येत, कारण या दोन संख्या एक आणि तीन ला कशानेच भाग जात नाही, म्हणून आठ आणि चोवीस यांचं गुणोत्तर एकास तीन असे आलं. तीच दुसरी संख्या हजार आणि शंभर, हजार आणि शंभर. तर जर समजा मी याला दोनने भाग दिला तर हजार भागेला दोन पाचशे व शंभर भागेला दोन पन्नास असं लिहू शकतो. या दोन संख्येला आण-, आणखी कशाने भाग जातो? तर पाचशे भागेला पाच शंभर, तसेच पन्नास भागेला पाच केले तर दहा. या संख्यांना आणखी लहान करता येईल का? जर दहाने भाग दिला तर शंभर भागेला दहा दहा आणि दहा भागेला एक एक. याला आणखी लहान करता येते का? तर याची आणखी आणखी लहान रूप होणारच. याला म्हणतात गुणोत्तर. पस्तीस आणि पंचवीस या दोन संख्यांना पाचने भाग जातो, म्हणजे साता पाचा पस्तीस आणि पाचा पाचा पंचवीस. आता या दोन संख्यांना आणखी कशाने भाग जाईल का? नाही. म्हणजे हेच या दोन संख्यांचं गुणोत्तर. शहाण्णव आणि चोवीस, हे शहाण्णव या चोवीसचे एक्झॅक्टली चौपट आहे. परंतु याला सोप्या पद्धतीने सांगायचं झालं तर शहाण्णव भागेला दोन अठ्ठेचाळीस आणि चोवीस भागेला दोन बारा. याला आणखी लहान करू, अठ्ठेचाळीस भागेला दोन चोवीस. असं नाही की मी दोनने भागितलं म्हणून तुम्ही पण दोन, तुम्ही कोणत्या पण संख्येने भागू शकता. बारा भागेला दोन सहा. आणखी लहान होऊ शकते का? तर हो होते. बारा आणि तीन. यापेक्षा आणखी लहान होईल का? होते. चारास एक. पण या संख्यांना भाग जाईल का? तर नाही जाणार.
हे या संख्यांचं गुणोत्तर. तसेच साठ आणि तीस, तीसचे दुप्पट साठ, म्हणजे साठ जर दोन असेल तर तीस एक असेल. तर आता तुम्हाला समजलंच असेल की प्रमाण व गुणोत्तरात काय फरक असतो. गुणोत्तर म्हणजे प्रमाणाचं सर्वात लहान रूप. तर हे आता आपण प्रश्नाच्या माध्यमातून समजून घेऊ. तर प्रश्न पहिला, दोन संख्यांचे गुणोत्तर सातास तीन आहे, त्यांच्यातील फरक अठ्ठावीस असल्यास त्या संख्या कोणत्या? तर दोन संख्यातील गुणोत्तर सातास तीन आहे, सातास तीन आहे, त्यांच्यातील फरक अठ्ठावीस असल्यास म्हणजे समजा ती संख्या सात एक्स वजा तीन एक्स आहे आणि त्यांच्यातील फरक अठ्ठावीस आहे, म्हणजे सातातून तीन गेले चार एक्स बरोबर अठ्ठावीस. तर हा एक्स हे चार पलीकडे गेले, भागाकारात अठ्ठावीस भागेला चार, तर एक्स ची किंमत येईल सात. तर त्या सातने या दोन्ही संख्यांना भागावे, म्हणजे सात गुणिला सात बरोबर साती साती. तुम्हाला एक ते नऊ पर्यंतचे पाढे यायलाच पाहिजे. जर त्यापुढे सुद्धा त्यापुढचे नाही आले तरी चालतील, पण एक ते नऊ पर्यंतचे पाढे यायलाच पाहिजे आणि ते पाचवीतल्या मुलाला सुद्धा येते. तसेच तीन गुणिला सात बरोबर एकवीस, तर एकोणपन्नास आणि एकवीस या त्या दोन संख्या असतील. जर तुम्हाला मोठी संख्या विचारली असेल तर एकोणपन्नास आणि लहान विचारली असेल तर एकवीस. पण हे एवढं सगळं करण्याची गरज आहे का? तर एवढं सगळं करण्याची गरजच नाही. इतका वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण हे सोद्या सोप्या पद्धतीने सुद्धा करू शकतो. तर कसं? दिलेलं आहे सातास तीन, या सात आणि तीन मधला फरक किती? चार, म्हणजे चार. त्या चारची किंमत किती दिली आहे? अठ्ठावीस. तर सातची किंमत किती असेल व तीनची किती असेल? चार सात अठ्ठावीस, एक्झॅक्टली सात पट आहे.
सातची सात पट एकोणपन्नास, तीनची सात पट एकवीस. म्हणजे अशी रॅपिडली गणितं सुटली पाहिजे. ही झाली जुनी पद्धत. म्हणजे ये है आम जिंदगी और ये है मेंटॉस जिंदगी. प्रश्न दुसरा, दोन संख्या तीनास चार या गुणोत्तरात आहेत. प्रत्येक संख्येत सहाची वाढ केल्यावर त्याचे नवीन गुणोत्तर चारास पाच होते, तर त्या संख्या कोणत्या? तर दोन संख्या आहेत तीनास चार, प्रत्येक संख्येत सहाची वाढ केल्यावर त्याचे गुणोत्तर चारास पाच होते. म्हणजे तीन चार इथे एकने वाढ आहे, चार पाच इथे सुद्धा एकने वाढ आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक संख्येत सहाची वाढ आहे, गुणोत्तरात एकची वाढ आहे, म्हणजे एक म्हणजेच सहा. तर तेच तीन म्हणजे किती? एक म्हणजे सहा, एकची सहा पट, तीनची सहा पट, तीन सका अठरा, चारची सहा पट, चार सकम चोवीस. जर त्यांनी विचारलं असतं की त्यातील फरक किती, तर आपण सांगू शकतो त्यातील फरक सहा आहे. त्यांनी विचारलं दोन संख्या कोणत्या, अठरा आहे चोवीस आहे. जर लहान संख्या विचारली असती तर अठरा, मोठी संख्या विचारली असती तर चोवीस. किंवा जर समजा त्यांनी विचारलं असतं की चार आणि पाच हे जे गुणोत्तर दिलं आहे तर या संख्या किती, तर चार, चारची किंमत आपल्याला माहित आहे चोवीस, तसं आपण काढूही शकतो चार सकम चोवीस, तर पाचची किंमत पाच सकम तीस. प्रश्न तिसरा, दोन संख्यांचे गुणोत्तर चारास सात आहे. जर तीन ही संख्या पहिल्या संख्येत मिळवली व दुसऱ्या संख्येतून वजा केली तर नवीन गुणोत्तर पाचास सहा येते, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? तर जर समजा तीन ही संख्या आहे, तीन ही संख्या जर आपण चार मध्ये मिळवली तर पहिल्या तर नवीन गुणोत्तर चारचे पाच होते, आणि जर सात मधून वजा केली तर सातचे सहा होते. म्हणजेच पहिलं गुणोत्तर दिलेलं आहे चार सात आणि नवीन गुणोत्तर दिलेलं आहे पाच सहा. तर या चार आणि पाच मध्ये एकचा फरक आहे आणि या सहा आणि सात मध्ये पण एकचा फरक आहे. एकने वाढ होते तर एकने घट होते. त्यांनी काय म्हटले आहे, तीनने जेव्हा वाढ होते तेव्हा चारचे पाच होते आणि तीनने जेव्हा घट होते तेव्हा सातचे सहा होते. म्हणजेच एक एकची किंमत किती मिळाली आपल्याला, एकची किंमत मिळाली तीन. तर तेच आपल्याला काय विचारलं आहे, त्यापैकी लहान संख्या म्हणजे या जुन्या गुणोत्तरातली, या नवीन गुणोत्तरातली नाही, जुन्या गुणोत्तरातली. तर चार म्हणजे किती व सात म्हणजे किती, तर एकचे हे तिप्पट आहे तीन पट, चारचे तीन पट चार तिरी बारा, सात तिरी एकवीस. लहान संख्या विचारली आहे, लहान संख्या बारा आहे. प्रश्न चौथा, वही व पेन यांच्या किमतीचे गुणोत्तर सातास पाच आहे, त्यापैकी पेनची किंमत तीस रुपये आहे, तर वहीची किंमत काढा. वही व पेन यांच्या किमतीचे गुणोत्तर सातास पाच आहे, म्हणजे वहीचे गुणोत्तर सात आहे व पेनचे गुणोत्तर पाच आहे. आपल्याला पेनची किंमत दिलेली आहे तीस, काढायची फक्त वहीची किंमत आहे. तर तेच वही पेन, पाचची किंमत किती दिली आहे तीस, तर सातची किंमत. आता इथे तिरपा गुणाकार होईल, पण आपल्याला त्या भानगडीत पडायचं नाही आहे, तर हे इथेच सॉल्व्ह होते. या पाचचे सहा पट आहे तीस, सातचे सहा पट सात सकम बेचाळीस.
वहीची किंमत बेचाळीस असेल. तर अशा प्रकारे कॅल्क्युलेशन रॅपिडली केले जातात. प्रश्न पाचवा, दोन संख्यांची बेरीज नव्वद आहे व त्या दोन्ही संख्यांतील फरक चौपन्न हा आहे, तर त्या दोन्ही संख्येचे आपसात गुणोत्तर किती? हा एक नवीनच पॅटर्नचा प्रश्न आहे. तर दोन्ही संख्यांची बेरीज नव्वद आहे व फरक चौपन्न आहे दोन्ही संख्यातला. तर हे गणित नव्वद अधिक चौपन्न भागाकारात दोन. जर आपल्याला मोठी संख्या काढायची असेल तर बेरीज करावी व लहान संख्या काढायची असेल तर वजाबाकी करावी. तर नव्वद अधिक चौपन्न एकशे चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस भागेला दोन, सात दुनी चौदा, बे दुनी चार, बहात्तर येईल. मोठी संख्या बहात्तर आहे. आता लहान संख्या काढू. नव्वद वजा चौपन्न भागेला दोन, नव्वद वजा चौपन्न छत्तीस, छत्तीस भागेला दोन, बे एक बे उरला एक, झाली सोळा, आठ दुनी सोळा म्हणजे अठरा. तर मोठी संख्या असेल बहात्तर आणि लहान संख्या असेल अठरा. बहात्तर आणि अठराचे गुणोत्तर अठरा एके अठरा, अठरा चू बहात्तर म्हणजे चारास एक हे आपलं उत्तर असेल. मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे पाढे नऊ पर्यंत पाठ असले तरी खूप आहे. तर इथे अठरा एके अठरा आलं, पण अठरा चू बहात्तर जर माहीत नसेल तर हे जे अठरा आहे याचे दोन भाग करावे. आपण शिकलो होतो एकक आणि दशक. तर एकक स्थानी आठ आहे, आठचे चौपट आठचे बत्तीस आणि दहा दशक स्थानी दहा आहे म्हणून दहाचे चौपट चाळीस, चाळीस आणि बत्तीस म्हणजे बहात्तर. अशा प्रकारे पण तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, म्हणजे तुम्हाला सोपे जाईल. प्रश्न सहावा आणि आजचा शेवटचा प्रश्न, दोन संख्यांची बेरीज एकशे वीस आहे व त्या दोन्ही संख्यांचे गुणोत्तर तीनास दोन आहे, तर त्या संख्या कोणत्या?
दोन्ही संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे त्यांचं गुणोत्तर दिलेलं आहे तीन आणि दोन. त्यांची बेरीज एकशे वीस दिलेली आहे, म्हणजे मधात बेरजेचं चिन्ह. तीन आणि दोन होतात पाच. या पाचला पाचच्या ठिकाणी किती दिलेलं आहे? एकशे वीस. तर तीनच्या ठिकाणी किती दिलं असेल व दोनच्या ठिकाणी किती दिलं असेल? या पाचचे हे एकशे वीस चोवीस पट आहे, तर या तीनचे चोवीस पट चोवीस तिरी बहात्तर व या दोनचे चोवीस पट अठ्ठेचाळीस. मोठी संख्या बहात्तर तर लहान संख्या अठ्ठेचाळीस.